नमस्कार, आज आपण बनवूया शेवग्याच्या शेंगांची आमटी. त्यासाठी मी येथे कुठलेही वाटण न करता शेवग्याच्या शेंगांची आमटी केलेली आहे. फक्त आपण त्यामध्ये तुरीची डाळ शिजवून घातलेली आहे आणि शेंगांची आमटी आपण केलेली आहे. चवीला खूप छान लागते. चला तर आपण कशी बनवायची शेवग्याच्या शेंगांची आमटी ते बघू. त्यासाठी मी येथे कढई गरम करून घेतलेले आहे. त्यानंतर मी कढईमध्ये चार पाच पळ्या तेल घालून तेलाला छान असे गरम होऊन दिले. तेल गरम झाल्यानंतर फोडणीला मी जिरं, कढीपत्ता आणि लसूण ठेचून घेतलेला आहे. ते घालून आपण त्याला छान असे मिनिटभर परतवून घेणार आहोत. त्यानंतर मी येथे एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तो त्यामध्ये घालून त्याला देखील आपण छान असे मिनिटभर परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी ते आपले छान असे परतवून झाल्यानंतर मी त्यामध्ये काही मसाले ॲड करणार आहे. चला तर मी या ठिकाणी लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धनेपूड आणि हळद घातलेली आहे. ते घालून झाल्यानंतर आपण गॅस स्लो ठेवणार आहोत आणि आपले मसाले आपण छान असे परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपले मसाले छान असे परतवून झाल्यानंतर मी या ठिकाणी शेवग्याच्या शेंगा अशा मीडियम साईजच्या बारीक कट करून घेतलेल्या आहे आणि होईल शक्य तेवढे त्यावरची साल काढून घेतलेले आहे. त्यानंतर आपण त्या मसाल्यामध्ये घालून घेतलेले आहे आणि वरून चवीनुसार मीठ घालून त्याला छान असे हलवून घेतलेले आहे आणि गॅस आपण मीडियमच ठेवलेला आहे. त्यानंतर आपण त्यावर आठ नऊ मिनिटांसाठी झाकण ठेवून शेवग्याच्या शेंगा आपण वाफळून घेणार आहोत, म्हणजे शिजवून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यावरचे झाकण काढून बघू आणि त्याला छान असे हलवून शेंगा शिजल्या की नाही ते बघू. आता या ठिकाणी आपल्या शेंगा शिजलेल्या आहे. त्यानंतर मी येथे एक वाटी तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण ती शिजवलेली डाळ त्यामध्ये घालून घेणार आहोत आणि तिला छान असे आपण एकदा हलवून त्यावर आपण बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि गॅस मोठा करून आपण त्या रश्श्याला एक उकळी काढून घेणार आहोत. आता या ठिकाणी मी गॅस मोठा करून त्या रश्श्याला छानशी एक उकळी काढून घेतलेली आहे.
या अशा पद्धतीची शेवगाच्या शेंगांची आमटी चवीला खूप छान लागते. व्हाईट भाताबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर खायला ही शेवग्याच्या शेंगांची आमटी खूप छान लागते. एकदा नक्की करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.